Hello dear students, today I will teach you how to do conversation between two people. And there is Siddhi, she is my daughter and I have told her to come and speak with me. Okay, आता कसं बोलायचं आणि मांडणी कशी करायची, प्रश्न कसे विचारायचे, त्याचे आन्सर कसे द्यायचे ते आज आम्ही या ठिकाणी दोघंजण तुम्हाला शिकवणार आहोत, सांगणार आहोत. तर म्हणून मित्र कुठेही जाऊ नका, हा पूर्ण व्हिडिओ पहा, फार महत्त्वाचा व्हिडिओ आहे. आणि हा व्हिडिओ जर तुम्ही पूर्ण पाहिला तर इंग्लिशमध्ये कन्व्हर्सेशन कसं करायचं हे तुमच्या लक्षात येणार आहे, बरोबर आहे. म्हणून बघूया आपण की इंग्लिशमध्ये प्रश्न कसे विचारायचे आणि त्याचे आन्सर्स कसे द्यायचे हे आज आपण या ठिकाणी पाहणार आहोत. मित्र, हे पाहण्याच्या अगोदर मला तुम्हाला एक रिक्वेस्ट करायची आहे की हा व्हिडिओ पूर्ण पहा आणि तुम्हाला आवडला तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका, कारण पुढे जे चांगले चांगले व्हिडिओ येणार आहेत त्याची तुम्हाला नोटिफिकेशन येतील आणि मग तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ बघायला मिळतील, बरोबर आहे. तर मग मित्र बघूया या ठिकाणी की आपण इंग्लिशमध्ये कसं कन्व्हर्सेशन करायचं. हे कन्व्हर्सेशन सुरू करण्याच्या अगोदर तुम्हाला अजून एक महत्त्वाची माहिती घ्यायची की जे प्रश्न असतात ना, क्वेश्चन्स असतात इंग्लिशमध्ये, हे क्वेश्चन्स दोन प्रकारचे असतात. किती प्रकारचे असतात? दोन प्रकारचे असतात. तर कसे असतात दोन प्रकारचे? काही प्रश्न असे असतात की ज्यांचं उत्तर यस किंवा नो असतं, फक्त त्यांना यस किंवा नो म्हणायचं असतं आणि असे प्रश्नांचे आन्सर द्यायला आपल्याला फार आवडतं, का यस किंवा नोच म्हणायचे, बरोबर आहे. म्हणून अशा प्रश्नांची उत्तरं फार सोपी असतात. परंतु दुसरी जी प्रश्न असतात की त्यांना इंग्लिशच्या भाषेमध्ये, ग्रामरच्या भाषेमध्ये त्यांना म्हणतात डब्ल्यू एच क्वेश्चन्स, यांची उत्तरं देणं मात्र थोडीशी तेढी खेर असते मित्र. तर बघूया हे दोन्ही प्रश्न आज आपल्याला या ठिकाणी शिकायचे आहेत आणि त्यांची उत्तरं कशी द्यायची ते पण बघायचे आहेत. ओके, त्यातला पहिला प्रश्न बघूया की ज्याचं उत्तर एकाच शब्दाचं असतं, परंतु तुम्हाला ती एका शब्दामध्ये उत्तर नाही देणार, ती पूर्ण वाक्यात देणार आहे. त्याचं उत्तर एका शब्दामध्ये पण देता येतं, परंतु अशी अपेक्षा असते की त्याचं उत्तर पूर्ण वाक्यात दिलं पाहिजे. तर बघूया आपण की पहिला प्रश्न आहे की त्याला आपण इंग्रजीच्या भाषेमध्ये व्हर्बल क्वेश्चन म्हणतो. त्याची सुरुवात व्हर्बने होते म्हणून त्याला व्हर्बल क्वेश्चन म्हणतात आणि त्याचा आन्सर यस किंवा नो असतं म्हणून त्यांना यस नो टाईप क्वेश्चन पण म्हणतात. तर बघूया, पहिला प्रश्न आहे की मी त्याला व्हर्बल क्वेश्चन विचारणार आहे. Siddhi, are you ready?
Yes.
Okay, I am going to ask you some questions. Will you give answer?
Yes.
Okay, आता हे दोन प्रश्न मी तुला विचारले, हे अशा प्रकारचे प्रश्न आहेत. हे प्रश्न होते व्हर्बल क्वेश्चन किंवा त्याला आपण येस नो टाईप, ती येस येस म्हटली, लक्षात आलं? असे प्रश्न असतात. आता आपण बघूया काही दुसरे प्रश्न विचारू की ज्याचे उत्तर आपण तिच्याकडून घेणार आहोत. Siddhi, do you go to school?
Yes, I go to school.
आता तिनं उत्तर काय दिलं बघा, yes I go to school. याचं उत्तर तिनं यस दिलं म्हणून याला यस किंवा नो टाईप क्वेश्चन म्हणतात. आता तिचं उत्तर नो पण येऊ शकतं, तोच प्रश्न आपण रिपीट करूया आणि तिला विचारूया, Siddhi, do you go to school?
No, I don't go to school.
त्याचं उत्तर असं द्यायचं, no I don't go to school. Not वापरायचं, ते डूच्या नंतर वापरायचं, असं आन्सर द्यायचं.
नीट लक्षपूर्वक ऐका की या प्रश्नाची उत्तरं कशी दिली पाहिजे. आता अजून एक तिला प्रश्न विचारणार आहे की अशाच व्हर्बल क्वेश्चन की ज्याचं उत्तर यस किंवा नो असणार आहे. Siddhi, do you eat mangoes?
Yes, I eat mangoes.
आता तिने उत्तर काय दिलं? यस दिलं. Yes I eat mangoes. आपण तिला उत्तर आपण नो पण घेऊया की याचं उत्तर नो कसं घ्यायचं. Siddhi, do you eat mangoes?
No, I don't eat mangoes.
बघा तिनं उत्तर दिलं no I don't eat mangoes. बरोबर आहे. सिद्धी, तुला मजा येते Answer द्यायला?
Yes.
ओके ओके तर बघूया आता हे झाले अशा प्रकारचे प्रश्न.
हो, मला खूप मजा येते.
आपण यांना काय म्हणतो? व्हर्बल क्वेश्चन्स किंवा यस नो टाईप क्वेश्चन, ज्याचे उत्तर यस किंवा नो होते. त्याचे आन्सर कसे द्यायचे, ते प्रश्न कसे विचारायचे हे आम्ही दोघांनी तुम्हाला शिकवलेलं आहे, सांगितलेलं आहे. आता आपण बघूया डब्ल्यू एच क्वेश्चन्स. आता हे डब्ल्यू एच क्वेश्चनचे जे उत्तर असतात, मी मागाशी म्हटलंच की याचे आन्सर देणं थोडीशी तेढी खीर असते, तर त्याचे आन्सर कसे द्यायचे ते आता बघूया आपण. जवळपास असे नऊ ते दहा प्रकारचे प्रश्न असतात की ज्याचे उत्तरं वेगवेगळ्या पद्धतीने द्यावे लागतात. त्यातला पहिला प्रश्न आहे मित्र की when do you go to school Siddhi?
I go to school at eight thirty A M.
तिनं उत्तर पूर्ण वाक्यात दिलेलं आहे. मी तिला विचारलं की तू शाळेत कधी गेलीस, तर तिनं सांगितलं की मी सकाळी आठ साडेआठला शाळेत गेले, असं तिनं उत्तर दिलं आहे. आता तिला आपण दुसरा प्रश्न विचारूया की हा प्रश्न जो होता हा व्हेनने सुरू झालेला होता, आता आपण प्रश्न तिला व्हेरने सुरू झालेला विचारूया. व्हेनने पण प्रश्न सुरू होतात, व्हेरने पण सुरू होतात. हे सगळे डब्ल्यू एच वर्ड आहेत. व्हायने होतात, हाऊने होतात, व्हॉटने होतात किंवा विचने होतात. असे वेगवेगळ्या प्रश प्रकारचे प्रश्न असतात की ज्याचे उत्तर पण वेगवेगळ्या पद्धतीने द्यावे लागतात. आता तिनं आपल्याला व्हेनने उत्तर दिलेलं आहे. आपण बघूया आता व्हेरचा प्रश्न कसा विचारायचा आणि त्याचा आन्सर कसं घ्यायचं. Siddhi, tell me where do you go to school?
I go to school in Beed.
Okay, तिनं उत्तर दिलं. मी तिला विचारलं की तू शाळेत कुठे जातेस, तर ती म्हटली मी शाळेमध्ये बीडमध्ये जाते. आता तिला आपण वायचा प्रश्न विचारूया की ज्याचं उत्तर आपल्याला त्याच्याकडून घ्यायचं आहे. वाय हे रिझन, वाय म्हणजे का, आपल्याला रिझन विचारावं लागतं. व्हेनचा जो प्रश्न होता तो टाईम विचारतो, व्हेअरचा जो प्रश्न होता तो प्लेस विचारतो, आणि आता जो प्रश्न विचारणार आहे वाय, तो काय विचारतो? रिझन विचारतो. आता तिला विचार रिझन विचारूया. Siddhi, tell me why do you go to school?
I go to school to learn.
ती शाळेत का जाते? ती शिकण्यासाठी, तिनं कारण सांगितलेलं आहे, है ना. जेव्हा आपल्याला कारण विचारायचे तेव्हा वायने प्रश्न विचारायचा. आता प्रश्न विचारू आपण, ती शाळेत कशी जाते, है का नाही, हा प्रश्न विचारायचा आहे. Siddhi, please tell me how do you go to school?
I go to school by auto rickshaw.
आता तिनं उत्तर दिलं की मी शाळेमध्ये बाय रिक्षा जाते, ॲटो रिक्षा जाते, असं तिनं उत्तर दिलं आहे. तिच्या उत्तराकडे तुम्ही पूर्ण लक्ष द्या, त्याची उत्तरं कशी द्यायची ती आपल्याला सांगते. आणि माझे जे प्रश्न आहेत त्याच्याकडे लक्ष द्या, मी प्रश्न कसे विचारायचे, त्याची स्ट्रक्चर कसे असतात, त्याची मांडणी कशी असते. एक लक्षात ठेवा, प्रश्न विचारताना काही गोष्टी फार महत्त्वाच्या असतात. हे डब्ल्यू एच प्रश्न, डब्ल्यू एच क्वेश्चन म्हणतो आपण त्यांना. त्यांच्या सुरुवातीला काय करावं लागतं, तर डब्ल्यू एच वर्ड घ्यावा लागतो, दोन नंबरला हेल्पिंग व्हर्ब घ्यावं लागतं. मी तुम्हाला समोर स्ट्रक्चर पण देतोय त्याचं.
दोन नंबरला हेल्पिंग व्हर्ब घ्यावं लागतं, नंतर सब्जेक्ट घ्यावं लागतं, नंतर मेन व्हर्ब घ्यावं लागतं, नंतर शिल्लक वाक्य येतं आणि लास्टला जर लिहायचं असेल तर क्वेश्चन येतो, बोलताना क्वेश्चन येत नाही. आता आपण प्रश्न पुढचा विचारूया की व्हॉटचा प्रश्न फार इम्पॉर्टंट असतो. बऱ्याच वेळेस आपण हा प्रश्न विचारतो, तो आपल्याला तिला प्रश्न विचारायचा आहे. Siddhi, what do you do in the school?
I learn in school.
मी तिला प्रश्न विचारला की तू शाळेत काय करतेस? तिनं उत्तर दिलं की मी शाळेमध्ये काय करते, मी शाळेमध्ये शिकते, हे उत्तर दिलं. लक्षात आलं? तिच्या प्रश्न देण्याचा पद्धत बघा, माझे प्रश्न विचारण्याची पद्धत बघा, हे दोन्ही पण तुम्ही लक्षपूर्वक ऐका आणि मग तुमच्या लक्षात येईल की इंग्लिशमध्ये कन्व्हर्सेशन कसं करायचं. ओके, आता दुसरा बघूया, दुसरा प्रश्न बघूया. Siddhi, please tell me which school do you go to learn?
I go to Dnyaneshwar Public School, Beed.
Okay, आता मी तिला प्रश्न विचारला की सिद्धी मला सांग की तू कोणत्या शाळेमध्ये शिकायला जातेस, तर तिनं शाळेचं नाव सांगितलेलं आहे, है ना. तर या ठिकाणी आपल्याला लक्षात येईल की त्याचा आन्सर कसं द्यायचं, की ज्याचा प्रश्न विच विचचा प्रश्न जो असतो तो थोडासा वेगळ्या पद्धतीचा प्रश्न असतो की विच नंतर नाऊन घ्यावं लागतं आणि ते नाऊन त्याचा आन्सर असा असतं की ते त्या नाऊनला डिस्क्राईब करणारा आन्सर असतं, त्याला डिस्क्राईब करणार. लक्षात येत आहे. आता दुसरा प्रश्न आपण विचारूया. हा प्रश्न जो आहे मित्रो, हा प्रश्न फार महत्त्वाचा आहे. हा प्रश्न आहे हाऊ मेनीचा प्रश्न. हाऊ मेनीचा प्रश्नाचा विशेष काय असतं की त्याचं उत्तर हे काउंटेबलमध्ये आलं पाहिजे. इंग्लिशमध्ये how many आणि how much हे दोन प्रश्न फार महत्त्वाचे आहेत की ज्याचं उत्तर आपल्याला फार विचार करून द्यावं लागतं. त्यासाठी मी एक व्हिडिओ बनवलेला आहे, त्याची लिंक पण तुम्हाला मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकतोय, ते पण पूर्ण व्हिडिओ बघा तुम्ही. हाऊ मेनीचा प्रश्नाचा आन्सर हे काउंटेबल म्हणजे मोजता येण्यासारखं असलं पाहिजे आणि हाऊ मचचा जे आन्सर असतं ते न मोजता येणारं असलं पाहिजे. आता आपण प्रश्न विचारूया की मोजता येणारं how मेनीचं आन्सर कसं द्यायचं. Siddhi, tell me how many time do you go to school?
I go every day in school except Sundays and holidays.
Okay, मी तिला विचारलं की तू किती वेळा शाळेमध्ये जाते, तर ती म्हणते मी एव्हरी डे शाळेमध्ये जाते. एव्हरी डे हे काउंटेबल आहे, प्रत्येक दिवस हे काय करता येतं, काउंटेबल आहे, म्हणून याचं उत्तर अशा पद्धतीने द्यायचं असतं. आता आपण how much जे आहे, how much how मचचा आन्सर कसं द्यायचं ते बघूया. How मचचा आन्सर हे अनकाउंटेबल असतं. हा प्रश्न आपण सिद्धीला विचारूया आणि त्याच्याकडून आन्सर घेऊया. आणि लक्षात ठेवा हा प्रश्न कसा विचारावा तो पण बघा. How much knowledge do you get from the school Siddhi?
I get so much knowledge at school.
अशा प्रकारचं आन्सर आणि अशा प्रकारचा क्वेश्चन आपण या ठिकाणी विचारायचा. ओके, लास्ट प्रश्न आहे की हा प्रश्न थोडासा वेगळा आहे. याच्यामध्ये आपण विच वापरतोय पण याची स्टार्टिंग मात्र प्री प्रिपोजिशनने होते. असे पण प्रश्न असतात की जे आपल्याला ज्याचे उत्तर द्यावं लागतात. तर बघूया, हा शेवटचा प्रश्न आहे. In which class do you study?
I study in seventh standard.
या प्रश्नामध्ये बघा प्रिपोजिशन सुरुवातीला आलं आहे, डब्ल्यू एच वर्ड नाही सुरुवातीला आला, इन सुरुवातीला आले आणि नंतर विच किंवा इन which असा प्रश्नाची स्टार्टिंग करू शकता, ऑन which असं करू शकता. अशा प्रकारचे प्रश्न पण तुम्ही बनवू शकता आणि एखाद्याला प्रश्न विचारून त्याचे आन्सर तुम्ही घेऊ शकता. मित्रो, मी तुम्हाला असे महत्त्वाचे प्रश्न या ठिकाणी मी सिद्धीला विचारलेत, त्याचे आन्सर पण आपल्याला तिने दिलेले आहेत आणि कसे प्रश्न विचारायचे, कसे आन्सर द्यायचे हे आपण या ठिकाणी बघितलेलं आहे. मित्रो, मला नक्की खात्री आहे की हा तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. आम्ही जो हा छोटासा प्रयत्न केला आहे हा प्रयत्न तुम्हाला आवडला असेल. शेवटी मला तुम्हाला एक सांगायचं आहे की आपण इंग्लिश स्पीकिंग कोर्स सुरू केलेला आहे आणि तो इंग्लिश स्पीकिंगमध्ये मी विद्यार्थ्यांना अशा पद्धतीने प्रश्न विचारून त्यांना प्रत्यक्षामध्ये इंग्लिशमध्ये त्याची उत्तरं मी घेत असतो. तुम्हाला जर इंग्लिश स्पीकिंग क्लास लावायचा असेल तर मी या ठिकाणी व्हॉट्सअपची लिंक आणि टेलिग्रामची लिंक आपल्या या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकलेली आहे, त्याचबरोबर कॉमेंट बॉक्समध्ये पण टाकलेले आहे. तुम्हाला जर जॉईन व्हायचं असेल तर मित्रो या ठिकाणी तुम्ही जॉईन व्हा. एवढं बोलतो आणि थांबतो. धन्यवाद.